धागा स्वामी नामाचा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी ताई. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. अरे रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. अरे लवकर या. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी आलं ना.
फोट. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
पोहोचलेलो आहोत लोणंदला आणि इथून लोणंद ते तरडगाव याचं प्रस्थान होणार आहे. आणि आज आपल्याबरोबर आहेत त्या दिंडी क्रमांक पस्तीस या दिंडीचे अ, प्रमुख, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या दिंडीचा प्रवास सुरू होतो. आणि आजचा टप्पा जो आहे तो लोणंद ते तरडगाव आणि याच्यामध्ये माऊलीच्या दिंडीतील आळंदी ते पंढरपूर यामधलं पहिलं उभं रंग रिंगण जे आहे चांदोबाचं निंब, तर आज आपण आहोत सुरुवातीपासून तरडगावपर्यंत आणि चांदोबाच्या निंबाला उभं रिंगण सुद्धा आपल्याला भेटणार आहे. तर मी अ, महाराजांना विनंती करतो की या
तुम्ही सर्व आल्याबद्दल सर्वांनाच रामकृष्ण हरी. आणि तुम्ही दरवर्षी जवळजवळ तीन चार वर्ष झाले असतील, तीन चार वर्ष अखंड सेवा म्हणजे आमच्यापेक्षा तुमची मोठी सेवा आहे. आनंद वाटला म्हणजे एवढ्या दगदगीच्या प्रवासातून तुम्ही एवढे येता आणि मेन म्हणजे माऊलींसाठी वेळ काढून येता, ह्याच्यासाठी तुम्हाला धन्यवाद. हा, फक्त एक इच्छा आहे माझी, सर्व सुंदर अशा साड्या घालून आणि पवित्र अशी तुळशीची माळ घालून वारी करा.
मागच्या वेळेला पण बोललेले.
हा, म्हणजे पंढरपूरला जाईपर्यंत काय सुंदर प्रवास करा, फक्त भजन करा. चिंतनामध्ये ज्ञानोबरायांच्या सोहळ्यामध्ये काही कमी पडत नाही. आणि तुम्ही तुम्हाला तर माहिती आहे, एनर्जीमध्ये माऊली स्वतःच एनर्जी आपल्याला देतात. आणि माऊली विश्वाची माऊली आहे. आपण तर काहीच नाही, आपण फक्त आपल्या मुलाबाळांना बघतो. पण विश्वाच्या माऊलींनी सर्वांना सांभाळलं पण माऊली आहे. कुंडली गवरदा हरी.
माऊली ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु संत तुकाराम महाराज
जगद्गुरु संत स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
विज्ञाननिष्ठ आहे का नाही?
हां, रामकृष्ण हरी. अ, आज आम्ही लोणंद या ठिकाणी वा संतश्रेष्ठ साम्राज्य ज्ञान कैवल्यमूर्ती ज्ञानोबारायांच्या लोणंद इथल्या प्रस्थानाच्या संबंधाने सर्वजण उपस्थित आहोत आणि पस्तीस नंबर या दिंडी क्रमांकाच्या अ, माध्यमातून आम्ही माऊलींच्या मागे ही वारी नेत आहोत.
किती वाजता प्रस्थान होतं? झालं ना? ही अनाउन्समेंट झाली का नाही?
तर वारीचं महत्त्व ज्या संबंधाने प्रस्थापित व्हायला पाहिजे त्या पद्धतीने सांगितलं जात नाही, पण त्याच्यामध्ये वैज्ञानिक आणि बऱ्याच अंशी जी जी मानवी जीवनाची जी मूल्य आहेत जी जोपासली जायला पाहिजेत, तर ती मूल्य <coughs> जर खऱ्या अर्थाने आपण अ, जगासमोर ठेवली तर मला असं वाटतं की अ, आजचा जो तरुण आहे किंवा जी जनरेशन आहे ती सुद्धा त्या वारी राय वारीकडे आकर्षित होतील. आणि म्हणून मी वैज्ञानिक दृष्टिकोनातनं थोडंसं वारीचं महत्त्व प्रतिपादन करतो. अ, पहिल्यांदा की वारीचा माझा हा सुद्धा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, पहिलाच अनुभव आहे. याच्या माध्यमातून मला आलेला अनुभव असा आहे की घरी असलेला जो आपला आळसपणा आहे तो त्यागण्याचा पहिला जो दिवसभरातला आपला उपक्रम आहे त्याच्यात पहिल्यांदा लवकर उठणं आणि आप लवकर उठणं आणि आपण इतकं दूर जात आहे आणि मग लवकर उठल्यानंतर लव आपल्या संस्कृतीने लवकर उठे आणि लवकर निजे त्याला आरोग्य सुखसंपदा लाभे अशा पद्धतीची जी आपली धारणा आहे आपल्या पूर्वजांनी जी मांडून ठेवली ती याचा प्रत्यक्ष अनुभव या वारीमध्ये येतो.
समोर जाऊन
त्याच्यामध्ये लवकर उठल्यानंतर भगवान स्वतःच यम नियम जे प्रत्याहार ध्यान धारणा अशा संबंधाने जे शास्त्रार्थ वर्णन करतात तर त्याच्यामधला जो यम आहे.
माऊली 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 माऊली.
माऊली आता नाही, नंतर ते ऑफिसला ऑफिसला राजकीय क्षेत्र.
त्यांचे वडील कोवळेकर महाराज, आमचे धुरी महाराज, अजून परत बरीचशी काही अशी मंडळी त्यांच्याबरोबर होती, त्यांनी दिंडी काढलेली ही.
आमची आजी या वा दिंडीमध्ये यायची, आषाढी ते हे कित्येक वर्ष त्यांनी पायीवारी केली.
अरे हो, आजी आजी म्हणजे आजीचं मोठं योगदान.
हा
हो मुंबईवरून मसाला पाठवणं, साखर पाठवणं, चहा पावडर पाठवणं, एवढ्यापर्यंत मोठी सेवा केली, मोठी.
आणि त्यावेळेला आजीला सोडायला आम्ही आळंदीला यायचो आणि वर्षातनं किमान एक चार पाच वेळा तरी आळंदीला वास्तव्य व्हायचं. मे महिना असेल, सुट्टी असेल, येऊ ना.
आता आता या ना, तुम्हाला आवडेल एकदा या, राहायला या.
नक्की नक्कीच.
अटॅच रूम आहेत, गाद्या आहेत, उशा आहेत, खाट आहे, एसी आहे.
अरे वा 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 वा.
या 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 या. पुंडलिक
ज्ञानदेव
पंढरीनाथ महाराज, माऊली ज्ञानेश्वर महाराज, गुरु संत तुकाराम महाराज, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु विश्राम महाराज की, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु शिगवण महाराज की, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु कोळेकर महाराज की, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु तुकाराम महाराज की.
माऊली ज्ञानेश्वर
चला आता फलटणला संध्याकाळी जेवून जा.
शोभनाताई या, शोभनाताई या.
कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम.
वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा.
निराकार तो निर्गुण ईश्वर असा प्रकटला उभा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर असा प्रकटला असा विटेवर. उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
परब्रह्म हे भक्तासाठी, परब्रह्म हे भक्तासाठी, मुके ठाकले भीमे काठी, मुके ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव जणू की पुंडलिकाचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा.
हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाली दामाजीचा. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. हा या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला. हा या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. कौल घेतला लिहून शंभर वर्षे जाण, कौल घेतला लिहून शंभर वर्षे जाण, नांगर धरिला सत्वाचा बैल मन पवनाचा डाव मांडिला. नांगर धरिला सत्वाचा बैल मन पवनाचा डाव मांडिला. हा या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. उखळण प्रेमाची काढिली, उखळण प्रेमाची काढिली, स्वस्थ बसुनी सद्गुरु.
गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
धागा स्वामी नामाचा, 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 माझ्या बंधू माझ्या सख्या माझ्या स्वामी रायाचा, धागा स्वामी नामाचा, धागा स्वामी नामाचा, माझ्या बंधू माझ्या.